यात तिचा काही दोष नव्हता असंच कुणालाही वाटलं असतं पण तिचा हात रक्ताने माखलेली होती तिच्या ओठांवर पसरलेलं रक्त पाहून असं वाटत होतं जणू तिने एखाद्या डॅक्युला त्याचं त्याचा रक्त पिण्याचा प्रयत्न केला असावा तिचा अवतार भयान असाच होता पोलीससुद्धा हैराण झाली होती असं दृश्य त्यांनी त्यांच्या उभ्या आयुष्यात कधी पाहिलेलं नसावं तुम्ही जर हे दृश्य पाहिलं असतं तर तुमचा थरका उडाला असता ही दहा वर्षांची चिमुरडी एखाद्या चटकिनीसारखी भासत होती तिची नदर अगदी स्तब्ध होती महिला हवालदार महिला हवालदार तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होती पण ती हु नये की चू नये केवळ शून्यात पाहत होती काय घडलं असेल त्या आदल्या रात्री हे जाणून घेण्याची सर्वांनाच उत्सुकता होती तिचं नाव शालमली अनुज सातारकर आणि सविता सातारकर यांची कन्या सविताने शालमलीला या अवस्थेत पाहिलं तेव्हापासून ती धक्क्यातून सावरलेली नाही तिने दार लावून घेतलं आणि पोलिसांना फोन केला शालमली लहान पास लहानपणापासूनच जरा विचित्र वागत असे पण ती शारीरिक आणि मानसिक रीतीने सुदृढ आहे असं डॉक्टरांचं म्हणणं होतं तिला इतर मुलांप्रमाणे खेळायला आवडत नसे चॉकलेट्स बिस्किट्स कार्टून्समध्ये मध्ये तिचं मन रमत नसे पण ती अभ्यासात वगैरे बऱ्यापैकी हुशार आहे हां तिचं दैनंदिन आयुष्यही व्यवस्थित आहे तरीही लहान मुलांच्या चेहऱ्यावर जी निराग्रस्ता असते ती निराग्रस्ता तिच्यात नव्हती कधीच नव्हती तिची आई सविता ही पूर्वा पूर्वायुष्यात साधारण अशीच होती असं म्हटलं जातं तिचे वडील लहान लहानपणापणेच लहानपणीच वारले मग घर चालवण्याचे तिच्या आईने अगदीच वेगळा मार्ग स्वीकारला धनाढ्य पुरुषांना आपल्या यौवनाच्या जाळ्यात ओढायचं आणि त्यांना अगदी ठेवून पैसे मिळव मिळवत राहायचे त्यामुळे सविताच्या मनावर विपरीत परिणाम झाला होता आश आता जशी शालमाली ए एकलकोंडी वाटते तशीच तिची आईसुद्धा एकल आई एकटीच एक राहत असे कुणाच्यात मिसळत नसे सविताने आपल्या आईला अनेक पुरुषांसोबत पाहिलं होतं सगळे पुरुष आपल्या आईला काहीतरी इजा करत आहेत असं तिला वाटू लागलं होतं थोडक्यात सांगायचं तर तिला स्त्री पुरुष संबंधाविषयी घृणा वाटू लागली ती हळूहळू मोठी होऊ लागली आता तिने कॉलेज जीवनात प्रवेश केला होता सविताची आई फार सुंदर होती तेच सौंदर्य सविताला प्राप्त झालं होतं तिला क्षणी सलन व्हावं इतकी ती मादक होती मधा जणूर कॉलेज जीवनात प्रवेश केल्यावर तिच्या सौंदर्यावर घायाळ होणारे अनेक जण होते त्या आईची पार्श्वभूमी अनेकांना माहिती होती म्हणून तिच्याकडे पाहताना लोक त्याच ते, ते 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 नजरेने पाहायचे मुलंही तिला चेडायची पण ती मान खाली घालून राहत असे त्या कॉलेजमध्ये एक तरुण प्राध्यापिका होते तिला या मुलीची खूप दया येत असे त्या प्राध्यापिकेचे नाव शर्वरी शर्वरीला प्रश्न पडायचा की ही मुलगी इतकी एकलकोंडी कशी नेमकं काय भोगले असेलिनी इ शर्वरी सवितामध्ये स्वतःला पाहू लागली तिने सुरुवातीला सविताशी बोलण्याचा मैत्री करण्याचा प्रयत्न केला पण त्याचा काही चुकू झाला नाही सविताला कुणाशीही मैत्री करायची नव्हती पण शर्वरीने प्रयत्न सोडले नाही एकदा एक मुलगी सविताच्या खूपच मागे लाग लागलं एकदा एक मुलगा सविताच्या खूपच मागे लागला होता रात्री अपरात्री तिला फोन करून मेसेज करून त्रास देत होता सविता खूप घाबरलेली असायची शर्वरीने हे ओळखलं आणि सविताच्या तोंडून वदवून घेतलं शर्वरीला जेव्हा कळलं की हे एक मुलगा तिचा तिला त्रास देतोय तेव्हा शर्वरीने सवितासमोर त्या मुलाचा समाचार घेतला अगदी त्याला प्रिन्सिपल समोर उभं केलं ते प्रकरण ती तिकडेच शमलं पण एक नवीन प्रकरण सुरू झालं शर्वरी आणि सविता खूपच चांगल्या मैत्रिणी झाल्या सविता शर्वरीच्या घरी जाऊ लागली शर्वरी घरी एकटीच राहायची ती दिसायचीही विलक्षण म्हणजे ती सुंदर होती आकर्षक होती यात शंका नाही इतरांना तिच्याबद्दल आकर्षणही वाटत असे पण ते आकर्षण जरा भीतीदायकच होते म्हणजे कॉलेजमध्ये तिच्याबद्दल ती चर्चा रंगत असे ती टोना वगैरे करते असा काही लोकांचा अंदाज पण होता पण तिचं कॉलेजमधलं वर्तन अतिशय सभ्य होतं ती एक चांगली प्राध्यापिका होती पण सहसा कुणी तिच्या वाटेला जात नसत आता सविता तिच्या वाटेला गेली होती सविता अति अतिसुंदर मुलगी तिचं सौंदर्य शर्वरीच्या मनात तिच्या कॉलेजमधल्या दिवस पहिल्या दिवसापासूनच भरलं होतं तेव्हाच तिने ठरवलं होतं की काही करून हिला मिळवायचं शर्वरी सविताच्या प्रेमात अखंड बुडाली होती सविताला स्त्री पुरुष संबंधाबद्दल आधीपासून घृणा वाटत होती म्हणून शर्वरीच्या जाळ्यात ती सहजपणे फसली फसली गेली रोज कॉलेज संपल्यावर दोघं एकत्र शर्वरीच्या घरी जात गप्पा मारत मजा करत टी व्ही बघत आणि शरीर सुखाचा परमोच्चा आनंद सुद्धा घेत असत दोघांनी एकमेकांना वचन दिलं की काहीही झालं तरी एकमेकांना सोडून जायचं नाही या दुष्ट दुनियेत त्याच एकमेकांशिवाय कोणीच नाही अशी धारणा दोघांचीही झाली होती पण हळूहळू सविताला शर्वरीचा कंटाळा येऊ लागला कारण ती स्त्री कमी आणि पुरुषच जास्त होती शय्येवर सविता स्त्री आणि शर्वरी पुरुषाची भूमिका ते निभवायची पण सविताला पुरुषांची घु वाटत होती, दुसरं कारण म्हणजे शर्वरीचं विचित्र आणि विक्षिप्त वागणं ती जादू टोना करीत असे अशी चर्चा कॉलेजमध्ये रंगत होती, ते अगदीच खरे होते तिने अमर होण्यासाठी प्राण्यांची बळी दिली होती पण तिच्या तंत्रानुसार आता तिला माणसाचा बळी हवा होता सविताला त्रास देणाऱ्याचा तिने काही दिवसांपूर्वी बळी घेतलं दिला आहे हे जेव्हा सविताला कळतील तेव्हा तिला प्रचंड मोठा धक्का बसला तिला आता शर्वरीपासून दूर जायचं होतं पण शर्वरी तिला सोडायला तयार नव्हती शर्वरी सविताला धमकावू लागली सविताला कळेल ना की काय करायचं याच दरम्यान दरम्यान पोलीस त्या मुलाचा शोध घेत होत होते आणि शोध घेता घेता ते शर्वरीपर्यंत येऊन पोहोचले शर्वरीने हम अमर होण्यासाठी त्याचा बळी दिला हे जे पोलिसांना कळले तेव्हा त्यांनाही धक्का बसला सविताने कधी नव्हे नव्हे ते आपल्या आईसमोर आपलं मन मोकळं केलं सविताच्या आईनेही या तिला यातून बाहेर पडण्यासाठी मदत केली सविता समोर आपल्या चुकांबद्दल तिने माफी मागितली व तिला समजावून सांगितलं की मी जे काही केलं ते तुझ्या भल्यासाठी केलं तुला कशाची कमी पडू नये म्हणून केलं माझं शिक्षण झालं नाही नवरा अगदी तारुण्यात सोडून गेला पदरात तू होती होतीस माझ्या कोणतेही गुण नव्हते होत ते केवळ सौंदर्य सविताला आपल्या आईचं म्हणणं पटू लागलं हळूहळू पुरुषांबद्दलची तिची घृणा कमी होऊ लागली मानसोपचार तज्ज्ञांच्याबद्दल मदतीने ती यातून बाहेर पडली त्याआधी काही विचित्र घटना तिच्या आयुष्यात घडून गेल्या होत्या म्हणजे तिने शर्वरीच्या विरोधात कोर्टात साक्ष दिली होती शर्वरी मात्र कोर्टात सविताकडे एकटक पाहत होती तिचं सवितावर मनापासून प्रेम होतं ती भयंकर विचित्र होती हे खरं आहे पण तिचं प्रेम हे खरं होतं शर्वरीला जन्मठेपीची शिक्षा झाली होती पण शर्वरीने काही दिवसातच तुरुंगात आत्महत्या केली सविता आता मूळ प्रवाहात येऊ लागली शर्वरी हे पान तिने आपल्या आयुष्याच्या पुस्तकातून कधीच पाडून पाडून घालून फेकून दिलं होतं ती आता नॉर्मल झाली होती नॉर्मल मुलीप्रमाणे तिचं लग्न झालं अनुज सोबत। त्यांचा प्रेमविवाह हो, अनुज हा अतिशय भला माणूस त्यांचा संसारही सुखाचा होता त्यांना एक गोड गोंडस मुलगी झाली शालमली तर आता आपण शा आपल्या आप मूळ कथेकडे वळूया शालमलीने अजून सातारकरचा म्हणजे स्व स्वतःच्याच वडिलांचा खून केला होता अनुज सातारकरचा म्हणजे म्हणजेच स्वतःच्याच वडिलांचा खून केला होता अतिशय विक्षिप्तपणे पण पन का कारण सविताने जरी आपलं वचन मोडलं असलं तरी शर्वरीने आपलं वचन मोडलं नव्हतंच तुम्हाला आठवत आहे ना दोघांनी दोघांनी एकमेकांना वचन दिलं होतं की काहीही झालं तरी एकमेकांना सोडून जायचं नाही या दृश दुरुष, दुष्ट दुनियेत त्यांचं एकमेकांशिवाय कोणीच नाही शर्वरीने मृत्यूनंतरही ते वचन पाळलं होतं तिच्या आणि सविताच्यामध्ये येणाऱ्या कोणालाही ती जिवंत सोडणार नव्हती ती जादूटोणा करणारी एक भयानक चटकन होती सॉरी म्हणजे आहे